नमस्कार, मी डॉक्टर सुजित सौंदत्तीकर अर्थात Sujeetसर. आपण सर्वांनीच दिवाळी साजरी केली. दिवाळी संवाद या अंतर्गत संध्याताई आणि केदार सरांशी संवाद देखील साधला आणि आता आपण आपापल्या कामाकडे परतलो. पण घरामध्ये मात्र एक गंमत झाली बरं का, आणि तीच गंमत घेऊन आलो मी ह्या कवितेतून, ज्याचं शीर्षक आहे फराळाचे संमेलन. संपता दिवाळी कामाला लागती जन, संपता दिवाळी कामाला लागती जन, पाहून हे भरले तत्काळ फराळाचे संमेलन. आधी खुसखुशीत चकली आली, आधी खुसखुशीत चकली आली, दही लोण्याने शृंगार केलेली, टुमटुमीत मग अवतरली करंजी, नारळाच्या सारणाने भरलेली. वेटोळ्या कडबोळ्यांची गोष्टच वेगळी, वेटोळ्या कडबोळ्यांची गोष्टच वेगळी, घोळका करून मागे बसली, बुंदीच्या लाडवाने डोळे वटारता शांत राहत गालात हसली. अनरसा येताच खसखस पिकली, अनरसा येताच खसखस पिकली, बेसन लाडवांची आली स्वारी, चांदणं भुरभुरून चिरोटाही आला, मंडळी खुर्च्यांवर विराजली सारी. इतक्यात कुरकुरत शेव आली, इतक्यात कुरकुरत शेव आली, शंकरपाळीने वेळ साधली, बसण्यावरून त्यांची भांडणे चिवड्याने येताच मिटवली. ताट मोठाले पूर्ण भरता, ताट मोठाले पूर्ण भरता, संमेलनास आरंभ झाला, मनातले मग पदार्थ प्रत्येक पुढे येऊन सांगू लागला. आपल्याला लाभते महत्त्व, आपल्याला लाभते महत्त्व दिवाळीच्या चारच दिवसांपुरते, मनूचे जसे गोड बोलणे इतरांशी केवळ आपल्या स्वार्थापुरते. लोकांना वेड ज्या फटाक्यांचे, हो लोकांना वेड ज्या फटाक्यांचे, करती ते भोवताली प्रदूषण, अपतेष्टांना जवळ आणतो जरी शेवटीच होते त्यांना आपली आठवण. एकत्र आपण रूप रंग आकार चव ही भिन्न जरी सर्वांची. बघा, एकत्र आपण रूप रंग आकार चव ही भिन्न जरी सर्वांची, जात धर्म लिंग वर्णावरूनही लढाई का होते मनुष्यांची? पुढच्या वर्षी दिवाळी आधी मनुजाकडून वचन घेऊ, पुढच्या वर्षी दिवाळी आधी मनुजाकडून वचन घेऊ, दिवाळी करू साजरी खास, पर्यावरणाचेही रक्षण करू.
सणांपुरते नको गोड बोलणे, सणांपुरते नको गोड बोलणे, नात्यांचे करा हो जतन. अनमोल या निष्कर्षानंतर आनंदात समाप्त फराळाचे संमेलन, आनंदाने समाप्त फराळाचे संमेलन. धन्यवाद.